करमाळा नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतलेली आहे. आपलं नाव काय आणि येथील बैठक घेण्यामागचं कारण काय?
मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये 387 नगर परिषदेमध्ये जे कंत्राटी कर्मचाऱ्याला जे शोषण केलं जातं, कमी पगार देऊन त्यांचा EPF भरला जात नाही आणि SIC भरली जात, त्या संदर्भात त्यांचा पगार हडप होतो म्हणून या ठिकाणी आज आम्ही करमाळा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांची एक छोटेखानी मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये मी त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्हाला किमान वेतनानुसार पगार का मिळत नाही. त्यानंतर यांच्यासमोर मी माननीय मुख्य अधिकारी लोंढे साहेबांना बोललो, त्यांनी ते मान्य केलं की मी उद्या पत्र काढतो आणि किमान वेतनानुसार त्यांना पगार देण्यासाठी ठेकेदाराला सांगतो. तर ह्या वस्तुस्थिती कशी आहे की हे संपूर्ण प्रकरण राज्यभरात हजारो कोटी रुपयाचा घोटाळा आहे. 387 नगर परिषद आणि 29 महानगरपालिकेमध्ये कंत्राटी मजुराला कमीत कमी 7 ते 8 हजार 9 हजार पगार दिला जातो. किमान वेतनानुसार पगार दिला नाही, त्यांचा EPF भरला जात नाही, त्यांचा SIC भरला जात नाही. वास्तव आता की कुशल कामगाराला, अकुशल कामगाराला 14,500 शासनाने दिलेला आहे आणि कुशलला 16,500 दिलेला आहे. याप्रमाणे ते देत नाहीत ठेकेदार, 7 आणि 8 हजार रुपये देतात. आणि शिवाय प्रत्येक ठिकाणी काय होतं, ॲक्च्युअली 50 माणसं काम केले तर 150 लोकांचं बिलिंग बोगस काढलं जातं. याबाबत आज ह्या ठिकाणची कामगारांची बैठक घेतली, त्यांची चर्चा केली, त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर उद्यापासून आम्ही त्या मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की जर रोख पगार कोणी स्वीकारणार नाही, द्यायचे असेल तर बँकेतून द्या, किमान वेतनानुसार द्या. तर ते मुख्याधिकाऱ्यांनी मान्य केले.
जो आता तुम्ही सांगितलं किमान वेतन, ते किमान वेतन या ठिकाणी दिलं जात नाही, मग हे असं का होतंय?
काय माहीत आहे का, हे जे ठेकेदार आहेत की नाशिक, मुंबई, हे कुठले तरी आले तर ह्या ठिकाणी आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील ज्या संबंधित सहाय्यक कामगार आहेत त्याचा कामगार नोंदणी केलेला परवाना घ्यायला पाहिजे, ते घेतला नसतो, बेकायदेशीर असतात. आणि ह्या ठेकेदाराला हेच अधिकाऱ्याची साखळी किंवा राज्यकर्त्यांची साखळी ह्यांनीच आणलेलं असतं आणि ते कुणालाच पगार नीट देत नाहीत. आणि
म्हणजे असं म्हणता येईल का यांचे काही राजकीय आणि अधिकाऱ्यांसोबत आर्थिक लागेबांधे आहेत?
आर्थिक नाही, हिस्सेदारच आहेत सगळे, मिलीभगत आहेत सगळे. आणि त्यामुळे हे संपूर्ण वाटून पैसे खातात सगळेजण. कामगाराला उपाशी त्यांना मारते त्याचे, कारण तू 7 आणि 6 हजार पगार देऊन बाकीचा पगार कुठे जातो? विचार करा, सोलापूर महानगरपालिकेमध्ये आम्ही तक्रार दिली गेली 5/12ला, 5/12/23ला 900 कामगार तिथं काम करतात. त्या ठिकाणचे आयुक्त, उपायुक्त आणि ठेकेदार दर महिना 45 ते 50 लाख रुपये हे भ्रष्टाचारातून खातेत. मग त्या कामगाराला 8-9 हजार रुपये पगार देऊन बिलिंग त्या ठिकाणचं होतं महिना सव्वा ते 1 ते सव्वा कोटी, 1.5 कोटी, आणि त्यातून कमीत कमी 45 लाख, 50 लाख, 45 ते 50 लाख रुपये हे कामगाराला कमी पगार देऊन खाल्ले जातात आणि त्यांचा EPF भरत नाही. हे संपूर्ण राज्यभर चालू आहे आणि ठेकेदार बोगस आहेत सगळे. वास्तविक पाहता ते खाजगी माणूस असल्यामुळे त्या नावावर 1 रुपयाचा पगार देत देयके काढता येत नाहीत शासनाचे, तरी काढले जातात.
ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं अशी एक मागणी होते. मग तशी आता आपल्या संघटनेकडे काय मागणी होणार आहे?
नाही, काय माहीत आहे का, हे ठेकेदार मुळातच प्रायव्हेट आहेत आणि ते काय ऑथराईज ठेकेदार नाहीत. ब्लॅकलिस्टमध्ये नाही, त्याच्यावर काय आता त्यांच्याकडनं ते पैसा भरून घ्या, वसूल करायला पाहिजे ना.
त्यांच्यावर काय कारवाई?
ह्याने जे गेलं 17 वर्षामध्ये ह्या मजुरांना जो कमी पगार दिला आहे तो त्यांच्याकडून वसूल झाला पाहिजे. शिवाय त्यांचा EPF वसूल झाला पाहिजे आणि त्यांना आता किमान वेतनाने मिळालं पाहिजे. आणि जर ते पैसे कसं आहे, एक रुपया जर सरकारचा तुम्ही खाल्लेला असला तर ते वसूल करण्याचे नियोजन सरकारकडे आहे ना. त्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कोटी रुपये वसूल होणार.
बरं, आता बऱ्याच अंशी इथे जे कामगार आहेत करमाळा नगरपालिकेचे, त्यांना शासनाकडनं काय सुविधा मिळतात ह्याचीच माहिती नाही आहे. आणि ज्यावेळेस हे काम करतात त्यावेळेस सुद्धा ह्यांना म्हणजे जे सुरक्षा किट आहेत ते सुद्धा पुरवले जात नाहीत. याविषयी काय सांगाल?
ते काय माहीत आहे का, हे सगळं टेंडरमध्ये आणि करारपत्रकामध्ये की नगरपालिकेने त्या ठेकेदाराशी करार केलेला असतो सुविधा देण्याचा आणि पगार देण्याचा. आणि यांना एवढंच काय, भर पगारी 4 सुट्ट्या द्यायला पाहिजे, ते सुट्ट्याही देत नाहीत, त्याचाही पगार कट करते ते. तर एकूणच काय की यांनी जर त्यांना न्याय मागितला तर यांना कामावरनं काढतात. आता काल परवाच एक न्यूज वाचली मी की माननीय कामगार मंत्री महोदय सुरेशभाऊ खाडे साहेब यांनी काहीतरी घोषणा केली की मी कंत्राटी मजुरांना सुरक्षा देण्यासाठी एक मजबूत असा कायदा करणार आहे. तर त्या माननीय कामगार मंत्री महोदय सुरेशभाऊ खाडे यांना मी विनंती करतो की प्रथमतः की यांचा जो हडप केलेला पगार आहे 17 वर्ष 7,000 पगार देऊन तो पगार ह्यांना तुम्ही मिळवून द्या आणि किमान वेतनानुसार यांना पगार द्या आणि यांचा EPF बँकेत भरा.
आता एकूण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कंत्राटी कामगार किती आहेत?
387 नगरपालिकेमधून कमीत कमी ह्यांच्या रेकॉर्डनुसार की कमीत कमी 50,000 कामगार आहेत.
आता महाराष्ट्रामधून बऱ्याच अंशी हे जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना कायम करा अशी एक मागणी होते आणि ते जोरही धरते. आपली संघटना याविषयी काय काम, म्हणजे कशा प्रकारे म्हणजे हा मुद्दा उचलून धरणार?
कायम जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना कायम करा ही मागणी तर आमची सुरुवातीपासूनच आहे ना. कारण जर तुमच्या रिक्त जागा असेल तर ह्या कंत्राटी मजुरांना प्राधान्य द्या. कारण पाठीमागं 2005 2004ला माननीय सुशीलकुमार शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सोलापूर महानगरपालिकेतील 3 का 3,500 कामगारांना परमनंट आदेश दिला, जे हंगामी करत होते. तर आतासुद्धा की सरकार या जे रिक्त पद आहेत त्या जागी प्राधान्याने कंत्राटी मजुरांना कायमसेवेत घ्यायला पाहिजे, परंतु तसं सरकारने आतापर्यंत आदेश काढलेले नाहीत. ही अत्यंत दुःखाची बाब आहे.
सरकारची यात उदासीनता दिसून येते.
सरकार म्हणजे काय, कारण एक तर मुळात काय, खाजगीकरण हेच भारताच्या संविधानाविरोधी आहे.
कारण आज बघता तुम्ही तरुण मुलांचं आणि ह्यांचं जीवन अंधारमय झाले आणि आज हे जे आम्हाला आमच्या कामगाराला गुलाम म्हणून यांनी जे त्यांच्यावर त्यांचं शोषण चालू आहे, पगार कमी आहे, तर भविष्यात ह्या खाजगीकरणामुळं पूर्ण भविष्यातल्या पिढीचं जीवन अंधारमय आहे. त्यामुळं आता जे कंत्राटी मजूर आहेत की त्यांनी जागृत झालं पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी भांडलं पाहिजे, बंडाचं निशाण फडकवायला पाहिजे त्याने.
त्यांना PF किती मिळतो?
ह्यांना किमान वेतनानुसार की समजा त्यांनी अकुशल कारागीर असेल की त्यांना 14,500, 14,500वर 12% यांचा PF cut झाला पाहिजे आणि तो त्यांनी कुठं भरला पाहिजे की भविष्य निर्वाह निधी कार्यालय सोलापूरला भरला पाहिजे आणि त्यांचा SIC cut झाला पाहिजे. राज्य कामगार विमा 1.5%, तो 1.5% कट करत नाही, कारण यांनी गटर काढताना जर यांना एखादं काय दुर्घटना घडली, काय अपघात झाला तर यांना तो दवाखान्याचा लाभ मिळाला पाहिजे, पण तसा राज्य कामगार विमाच भरत नाही त्यांचा, तर मग यांना काय मिळणार आहे लाभ?
तुमचं नाव काय?
मी रमेश भारत कांबळे, संघटनेचे अध्यक्ष.
आत्ताच या ठिकाणी जे तुमचे अध्यक्ष आलेले आहेत त्यांनी सांगितले की कामगारांना म्हणजे पूर्ण वेतन दिलं जात नाही किंवा त्यांना जे सुरक्षा किट आहे ते सुद्धा दिले जात नाही, काय सांगाल याविषयी?
नाही, बरोबर आहे की आम्हाला सध्या सुरक्षा किट ही तसं काही मिळत बी नाही आणि किमान वेतनप्रमाणे पगार बी मिळत नाही. गेले कितीक वर्ष झाला आम्ही 6-7 हजार रुपयामध्ये काम करतो. महिलांना किती 4-5 हजार रुपयामध्ये पगारामध्ये काम करून घेतात.
PF हे सुद्धा तुमचा कट केला जात, म्हणजे कट केला जातोय का नाही हेच कामगारांना माहीत नाही, किंवा म्हणजे इतर जे काही कट होणारे जे पैसे आहेत तुमच्या पगारातून ते कट होतात का नाही हेच माहीत नाही, काय सांगायला याविषयी?
नाही, <clears throat> हे बरोबर आहे, आमचे पैसे कट होतेत का नाही हे आम्हाला आत्तापर्यंत अजून काही माहिती झालेलं नाही आणि विचारलं तरी ते काय सांगत बी नाहीत.
यामध्ये नेमकं दोषी कोण आहे, ठेकेदार आहे का संबंधित अधिकारी आहेत?
ठेकेदार.
मग या ठिकाणी म्हणजे तुम्हाला काम तरी म्हणजे मुख्याधिकारी हे तर सांगतायत ना?
नाही, मुख्य अधिकारी गेले की ते सांगतात तुमचं काय आहे ते ठेकेदाराशी संपर्क साधा म्हणून.
बरं बरं, आता नेमकं काय तुमच्या समस्या काय काय आहेत?
समस्या काय नाही की एवढंच की आमच्या जी पेमेंट जे आहे ते आमचं किमान वेतनप्रमाणे मिळावं आम्हाला, आणि दुसरी गोष्ट जे पेमेंट जे आहे ते आमचं बँकेतून व्हावं. जे असं रोख काय आम्हाला काय करतात सध्या ठेकेदार असं कॅश देतो ना, कॅश नाही पाहिजे आम्हाला, बँकेतून मिळायला पाहिजे. म्हणजे एवढे दोन ते आमच्या मागण्या आहेत ह्या.
करमाळा नगरपालिकेतले किती सर सध्या कंत्राटी भरतीवर कामगार कामाला आहेत?
आता जेंट्स आहेत 35पर्यंत आहेत आणि महिला 20पर्यंत, म्हणजे 55-60 जण आहेत सगळे.
संतोष हरी कांबळे.
बरं, म्हणजे आता जे अध्यक्षांनी सांगितलं की निदान कर्मचाऱ्यांनाच PF किंवा इतर काय गोष्टी आहेत ते कट होतात का नाही हेच माहित नाही, किंवा PF काय असतो हेच माहित नाही, काय सांगाल?
बरोबर आहे ना, अजूनपर्यंत काही कोणाला काही समजलेलं नाही आणि त्यांनी अंदाजे आम्हाला रकमा आमच्या हातात दिलेल्या आहेत आणि रोख स्वरूपात दिलेल्या आहेत PFच्या पण, आणि पगारसुद्धा आम्हाला रोखत दिला जातो. त्यांचा ठेकेदार येतो आणि आमच्या पगारी करतो.
ठेकेदार कुठला आहे?
ठेकेदार कोपरगावचा आहे म्हणून सांगतात ते.
म्हणजे नगर जिल्ह्यातला आहे.
हा, नगर जिल्हा.
मग ते ठेकेदाराचं लायसन आहे नाही काय विषय काय?
आम्हाला ती कुठलीच काही कल्पना नाही. आमचा त्यांचा माणूस इथं आहे, तो इथलं काम बघतो सगळं.
बरं. तुम्हाला निदान किमान किती पगार, म्हणजे शासनाने किती पगार तुम्हाला देणं अपेक्षित आहे किंवा शासनाचे किती आहे?
14,500 रुपये दिला पाहिजे.
बरं. मग आता किती आहे?
आता 7-8 हजार रुपये मिळतो.
बरं. यामध्ये या 7 ते 8 हजारामध्ये तुम्हाला काय काय काम करावं लागतं?
आता काही जणांना ट्रॅक्टरवर कामाला जावतं, स्वच्छता काम करावं लागते, घंटागाडीवर जावं लागतं, मग जे काय सांगेल ते काम करावं लागतं काही हां जावं लागते.
शहरातील सर्व साफसफाई करतात. म्हणजे यात तुमचा उदरनिर्वाह होतो का?
नाही ना होत. आता कुटुंब माझ्या घरात पाच सहा माणसं आहेत, मग त्यात होत नाही आता.
मावशी, आपलं नाव काय?
अधिका बनशी कांबळे.
बर. किती वर्ष झालं तुम्ही काम करताय करमाळा नगरपालिकेत?
आता मी 25 वर्षाचं वय होतं, आता मी 60च्या पुढं गेले, तरी मी काम मस्टरवर असल्यामुळं करते.
हां. बर.
मी काम चांगलं करते आणि कामाला मी हार जात नाही.
25 वर्षच्या होता त्यावेळेसपासून करताय, त्यावेळेस किती तुम्हाला पगार होते?
10 रुपये.
बरं, आता किती आहे?
आता हाय 40 रुपये म्हणतात, पण आम्हाला 30नीच देते ती.
बर.
200, 230.
बर. मग आता ते 230, मग ते त्यात तुमचं सर्व घरदार भागतं का?
भागत नाही आमचं. त्यातलं बी 100-200 ठेवून घेते ती.
हां.
एवढंच आहे तर सुटच नाही तर.
बर. मग आता काय तुमची मागणी काय आहे?
आमची काय मागणी आहे, टायमाशीर आम्हाला पगार करावा, महिन्याला एक होत नाही तर, आणि बँकेतून आम्हाला पगार मिळावा, एवढीच मागणी आहे आमची.
बर. हं.
आणि आम्हाला दुसरी गोष्ट, महिन्याच्या महिन्याला पहिलं आम्हाला खराटं मिळत होतं, म्युन्सिपाल्टीतर्फे काम होतं तेव्हा.
बर.
आता ह्या मस्टरवर गेल्यापासून आम्हाला टायमाला खराटं देत नाहीत. आमच्या पदर आणावं लागते, ती कधी देत्यात.
मग आता शासनाने जेवढी पगार ठरवली तेवढी मिळते का तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला
मग किती मिळते आणि किती मिळायला पाहिजे ते?
आम्हाला 14,000 तरी मिळायला पाहिजे, शासनाने नियमाने ठरवल्याप्रमाणे.
म्हणजे शासनाने ठरवलेले प्रमाण. बर.
हा.
मग आता तुम्हाला काय ते गणवेश ती काही तर काय असं?
गणवेश एक एकच दिलाय आम्हाला, त्याच्यावर गणवेश दिलेला नाही.
हां. बर. म्हणजे वर्षाला मिळते का ते?
गणवेश नाही दिलेला. आ नाही मिळत.
हं. ठेकेदार बदललेला.
हा, 5 वर्षानंच भेटतोय गणवेश आम्हाला एक फक्त.
बर. बर.